anjale येथील मोर नदीच्या पुलावर झालेल्या अपघातात दुचाकीला कारने धडक दिली होती. यात 14 वर्षीय बालक हा थेट पुलावरून नदी पात्रात कोसळून गंभीर जखमी झाला होता. तेव्हा या बालकाचा शुक्रवारी मध्यरात्री उपचारादरम्यान मृत्यू झाला. तेव्हा शनिवार दिनांक 3 February रोजी sakali 10 वाजता भुसावळ येथील ट्रामा सेंटरमध्ये anjale येथील नागरिकांनी गर्दी केली व जोपर्यंत कार चालक आणि कारमध्ये दारू पीत असलेल्या सर्वांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. भुसावळ पोलिसांनी ट्रामा सेंटर गाठत या नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. anjale तालुका yawal येथील मोर नदीच्या पुलावर गुरुवारी सायंकाळी कार क्रमांक MH 19 BU 3085 वरील चालक श्रीराम सुरेश सोनवणे राहणार yawal यांनी भुसावळकडून भरधाव वेगात येत असताना दोन दुचाकींना धडक दिली होती. या अपघातात अरविंद प्रभाकर पाटील वय 45 राहणार बोरावल खुर्द तसेच देवेंद्र रामभाऊ शेकोगार व त्यांचा मुलगा गुणवंत उर्फ ओम देवेंद्र शेकोगार वय 14 वर्ष राहणार anjale हे गंभीर जखमी झाले होते. विशेष म्हणजे अपघात इतका भीषण होता की 14 वर्षीय गुणवंत हा दुचाकीवर मागे बसला होता आणि कारची धडक बसताच तो पुलावरून थेट नदी पात्रात कोसळला होता आणि त्याला गंभीर दुखापत झाली होती. तेव्हा तेथून त्याला भुसावळ येथील ट्रामा सेंटरमध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले होते. दरम्यान उपचार सुरू असताना शुक्रवारी मध्यरात्री त्याचा मृत्यू झाला. शनिवारी sakali त्याच्या मृत्यूची बातमी anjale तालुका yawal या गावात येताच नागरिकांनी भुसावळ येथील ट्रामा सेंटरमध्ये गर्दी केली व जोपर्यंत दारूच्या नशेत असलेल्या कार चालक आणि त्याच्यासोबत असलेल्या इतर सर्वांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका मयताच्या कुटुंबियांनी आणि नागरिकांनी घेतली. तेव्हा भुसावळ ट्रामा सेंटरमध्ये प्रचंड गर्दी वाढली होती. तेव्हा भुसावळ पोलिसांनी त्या ठिकाणी येऊन नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. दरम्यान या अपघात प्रकरणी yawal पोलिसात देवेंद्र शेकोगार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कार चालक श्रीराम सोनवणे यांच्या विरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे व त्यांना देखील जमावाने प्रचंड मारहाण केल्यामुळे त्यांची प्रकृती देखील गंभीर आहे. त्यांच्यावर yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये प्रथम उपचार करून जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात उपचाराकरिता हलवण्यात आले आहे अशी माहिती police निरीक्षक राकेश मानगावकर यांनी दिली. तर या अपघातामुळे शेकोगार कुटुंबातील एकुलता एक मुलगा दगावला असून कुटुंब थेट उघड्यावर आले आहे. हातमजुरीवर उदरनिर्वाह करणारे शेकोगार कुटुंब आहे. या अपघातात देवेंद्र शेकोगार यांचा उजवा पाय 4 ठिकाणी मोडला गेला असून त्यांचा एकुलता एक मुलगा ओम उर्फ गुणवंत शेकोगार याचा मृत्यू झाला आहे. कुटुंबात मयतची आई, एक मोठी बहीण वय 15 वर्ष असे आहेत. मयत हा 14 वर्षीय ओम उर्फ गुणवंत शेकोगार अंजाळे येथील नूतन विद्या मंदिर शाळेत इयत्ता 7वीमध्ये शिक्षण घेत होता. त्याचा असा मृत्यू झाला आहे आणि हातमजुरीवर कुटुंब आता उघड्यावर आले आहे. तेव्हा आता सदर कुटुंबाची समजूत काढल्यानंतर सदर नागरिक आणि कुटुंब काय निर्णय घेतं याकडे लक्ष लागलं आहे.
पाय ना लावली लाईन मी ना, तू धांत करे 2 मिनिटं.
परवाच्या दिवशी म्हटलं.
चाल म्हणे भाऊ.
तू येणार, मी आलो.
पत्रकार कुठे? अरे पत्रकार का फोन करला तुम्हाला? मग.
अर्ध्या.
बस खाले.